तर breakingnews अशी येऊन राहिली की सोशल मीडियावर सध्या एक मॅसेज व्हायरल होऊन आला, सौभाग्यवती रुपाली अभय माथने ये नगराध्यक्ष पदाचा अधिकृत उमेदवारी भारतीय जनता पार्टीची भेटली. अशा प्रकारचा सध्या जिकडे तिकडे मॅसेज व्हायरल होत असल्याच्यानं लय जणांचे फोन आले. तर मला ज्या पद्धतीनं अधिकृत सध्या बातमी भेटली आहे की पालकमंत्री तथा सध्या निवडणूक प्रभारी असणारे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली, मार्गदर्शनाखाली अमरावतीच्या मैफिलीन, सिक्रेट सिक्रेट बातमी Gavran 90वर, अमरावतीच्या <coughs> मैफिलीन या ठिकाणी सध्या बैठक चालू आहे. अधिकृत अभय माथनेच्या नावाची कोणतीच घोषणा झाली नाही. त्याच्यानं लय जणांनी सोशल मीडियावर जो मॅसेज सध्या व्हायरल केला आहे याच्यावर थोडंसं मी सध्या क्लिअरिफिकेशन. हां, अभय दादाले त्याच्या मिसेसले सध्या त्या ठिकाणी चर्चेसाठी बोलावलं आहे आणि लवकरच म्हणजे सध्या 3:45 वाजले, 6च्या अंदर अंदर याच्यावर घोषणा होईल की बा अचलपूरच्या नगर परिषदची सीट कोणाला दिल्या जाणार आहे. तशा पद्धतीचे 5-6 उमेदवाराची मोठी चर्चा होती की याला तिकीट भेटते काय, त्याला तिकीट भेटते काय. पण अजूनही भारतीय जनता पार्टीच्या सध्याच अध्यक्षासोबत मी बोललो, एका आमदारासोबत बोललो, स्वतः अभयदादासोबत बोललो, एवढ्या जणांसोबत बोलून मी प्रॉपर आणि म्हणजे जाणीवपूर्वक समजून हे प्रतिक्रिया या ठिकाणी देऊन राहिलो की अजूनही त्याच्या नावाची अधिकृत घोषणा झाली नाही. तालुक शहरात लय ठिकाणी त्याचा आनंद हर्ष उल्हास करणं चालू आहे, पण जेव्हापर्यंत भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत पत्रावर ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातून अधिकृत पत्र आल्यावर त्या नावाची घोषणा समजावी. सोशल मीडियावर <coughs> कोणत्याही नावानं काही करून जमत नसते, अधिकृत कोणत्याच प्रकारची घोषणा आली नाही. पण ज्या पद्धतीनं <clears throat> शहरात अभयदादाच्या नावाची चर्चा आहे तर त्याच पद्धतीनं पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील असं लय जणांचं म्हणणं आहे. पण तरीही मी अजून डबल क्लिअर करतो की अभयदादाच्या नावानं जो सध्या सौभाग्यवती रुपाली अभय माथनेच्या नावानं जो सध्या सोशल मीडियावर मॅसेज फिरून राहिला हे अर्धवट माहिती आहे आणि अर्धवट माहिती असून त्याच्यात कोणत्याही प्रकारे अधिकृत घोषणा झाली नाही आहे. डबल डबल सांगून आलो. पण 6 वाजता भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातून त्याची अधिकृत घोषणा होईल आणि त्याच टाइमला समजेल की कोणाचं नाव क्लिअर झालं. एक मिनिट फोन चालू ठेव. तर सध्या मला ज्या ठिकाणून बैठक चालू आहे त्याच ठिकाणून एक फोन आहे की जवळपास अभयदादाच्या नावाचीच सध्या प्राधान्यक्रमानं चर्चा चालू असून फक्त अधिकृत घोषणा बाकी चालू आहे. म्हणजे सोशल मीडियावर जर हा मॅसेज जर आला असेल, तो जर तथ्य असेल तर म्हणजे अभिनंदन रुपाली अभय माथनेचं, पण अधिकृत कोणत्याच प्रकारची अजून बातमी आली नसल्याच्यानं सोशल मीडियावर ज्या पद्धतीनं सध्या चर्चा होत आहे ते अधिकृत कोणतंही त्याले प्रमाण नाही. हे breakingnews Gavran 90वर येऊन राहिले.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.